हे युती आघाड्यांचं सरकार आहे सध्याचं, तर तुमच्याकडे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा अजून ठरला की तुम्ही असं म्हणतात की मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढणार आहेत, पण एक ऑप्शन देता जनरली, जसं आता आपण लोकसभेला की मोदी हा चेहरा होते, maharashtra त महायुतीचा चेहरा असा ठरला अजून तरी की मुख्यमंत्री Eknath Shinde हे चेहरा आहेत.
हे का ह्या संदर्भामध्ये आत्ता तरी मुख्यमंत्री सध्या एकनाथराव शिंदे ते राज्याचे प्रमुख आहेत आणि महायुतीच्या सरकारमध्ये ते प्रमुख असताना निवडणुका लागलेल्या आहेत. निवडणुका चालू असताना तेच मुख्यमंत्री त्या ठिकाणी राहणार आहेत. तुम्हाला आता महाविकास आघाडीचे पण हीच चर्चा चाललेली आहे. शेवटी हे सगळं जनता ठरवत असते की कुणाला संधी द्यायची, कुणाला तिथं बसवायचं, तुझ्यावर जनता ठरवेल ना.
पण असं तुमच्यात काय ठरलंय का की हा चेहरा असावा, यांना पिच करावा चेहरा म्हणून?
नाही, आमच्यामध्ये पहिल्यांदा महायुतीला बहुमत कसं मिळेल हा प्रयत्न करणे, बहुमताने महायुती निवडून आली पाहिजे हे पहिलं ध्येय आमच्या डोळ्यासमोर आहे.
पण त्यासाठी जागा वाटप हा खूप कळीचा मुद्दा ठरतो, पण त्याच्यात काय काही ठरलंय काय बेसिक तर तुमचा आयडिया असेल?
नाही, त्यात सगळं मार्ग निघेल. <clears throat> त्याच्यामध्ये काल पण आम्ही बसलो होतो जवळपास 11 ते 2 वाजेपर्यंत आमची चर्चा चालू आहे आणि त्याच्यातनं निवडून येण्याची क्षमता साधारण बघून मार्ग निघेल. कळतंच की कुठल्या विधानसभा मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे, कारण हे सगळे अनेक वर्ष निवडणुका लढलेले सगळेजण आहेत. मी 35 वर्ष निवडणुका लढत आलो. शिंदेसाहेब 2004ला त्यांची पहिली निवडणूक झाली, 4, 9, 14, 19 आणि 24, 20 वर्ष त्यांना झाली. देवेंद्रजींना 25 वर्ष झाली. आज 25 वर्ष, 20 वर्ष, 35 वर्ष हे काही कमी वर्ष नाही आहे.
हो बिलकुल.
हां,
पण तुम्हाला असं वाटतं का मग तुमचा अनुभव आता तुम्हाला आता किमान तुम्हाला पिच करा, तुम्ही आता एकदा संधी दिली एकनाथरावांना, आता ती संधी तुम्हाला द्यावी.
हे का ज्याच्यातनं कारण नसताना नवीन प्रश्न निर्माण होतील हे बोलायचंच नाही. मी कमलेशजी स्पष्ट सांगतो, मी ह्यावेळेस ठरवलेलं आहे, मी कधीही कुणावरही टीका करणार नाही. मी विकासाचं बोलणार, मी गरिबीमधनं जो वर्ग आहे त्यांना बाहेर काढण्याच्या करता ज्या योजना आणलेल्या आहेत त्याच्याबद्दल सांगणार, सरकारमध्ये काम करत असताना ज्या गोष्टी आम्ही करून दाखवल्या त्याबद्दल बोलणार. मला ह्या गोष्टी, कारण मी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी निर्माण केलेला सुसंस्कृत maharashtra मधला एक कार्यकर्ता म्हणून काम करतो, त्याकरता कुणी काही मला शिव्या द्या, आता माझ्या अर्थसंकल्पात पण मला कितीतरी टीका केली, काय केली, मी ते दुर्लक्ष केलं.
त्याला लक्ष द्यायचं नाही. आपलं लक्ष केंद्रित विकास आणि गरिबी कमी करणं.
पण मग हा लोकसभेतनं घेतलेला धडा म्हणायचा का दादांनी? लोकसभेच्या वेळेस आम्हाला खूप टीका बघायला मिळाली, व्यक्तिगत बघायला मिळाली, पारिवारिक टीका बघायला मिळाली दादा.
हो का कमलेशजी, प्रत्येक जण वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यात अनुभवातून शिकत असतो. ह्यावेळेस लोकांच्या समोर जात असताना मी काही माझ्या मनामध्ये ठाम निश्चय केलेला आहे की हे आता सगळे काही बोलतात एकमेकाला, डेकोनन बिकोनन काय काय बोलतात. मी कधी कुणाशी काही बोललोय, कुणाचं नाव घेतलंय? मला काही आम्ही केलेल्या योजना एवढ्या चांगल्या आहेत, आम्ही त्या विकासाच्या करता अर्थमंत्री म्हणून केलेलं काम इतकं मोठं मला सांगायला आहे. मला काय बाकीच्या गोष्टीला महत्त्व द्यायचं? मला जे विरोधक एखाद्या गोष्टीचं निरेटिव्ह वेगळा सेट करून दुसरीकडेच निवडणूक घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत, त्यांचा त्यांना लखलाभ. मला माझं गोष्ट मी सांगणार. आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं अल्पसंख्याक समाज, मागासवर्गीय समाज, आदिवासी समाज हा आमच्यापासून जो बाजूला गेलेला होता, काही कारणं असतील, संविधान बदलणार, घटना बदलणार, आरक्षण काढणार, कायद्यामध्ये बदल करणार, असे काही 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 नेरेटिव्ह सेट केले आणि त्याला दुर्दैवाने आम्ही ते लोकांच्या हे सगळं खोटं आहे, हे सगळं दिशाभूल करणार आहे, हा निवडणुकीचा भाग आहे, ह्याच्यात तथ्य काही नाही असं आम्ही सांगत होतो. पण दुर्दैवाने आमचं न ऐकता त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला गेला आणि त्याचा जबरदस्त फटका आम्हाला बसला.
Zee 24 Taas.